नमस्कार नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यांसाठी एक अशी भन्नाट ऑफर घेऊन आलो आहे. त्या ऑफरमध्ये आपल्याला जर पाहायचं गेलं तर हा ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरबरोबर आपल्याला ही ई बाईक म्हणजे गाडी फ्री देणार आहे आणि याच्याबरोबर आणखीन बरंच काय साहित्य फ्री येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ऑफर पण पाहू शकता, इथं ऑफर लिहून काढलेले. आणि तुम्हाला जर ह्या ऑफरविषयी पूर्ण माहिती पाहिजे असेल मित्रांनो, तर तुम्ही खास करून ही ऑफर बघा. आणि आतापर्यंत कुठेही भारतामध्ये ट्रॅक्टरबरोबर ऑफर ई बाईक फ्री अशी कुठंच भेटली नाही. तुम्हाला बरेच अवजारही आपल्याकडे सुद्धा बघायला भेटलं नाही आणि याच्याबरोबर बरेच अवजारही फ्री भेटणार आहेत. तर त्याच्या आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो बघा, हा ट्रॅक्टर आहे, APOLLO tractor आहे, पंधरा एच पी अडीच फुटी भारतातील पहिला ट्रॅक्टर आहे. ह्याची तुम्हाला माहिती सांगायची गरज नाही, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याची माहिती देतोय. तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर आणि ह्या ट्रॅक्टरबरोबर हा तुम्हाला फन, पाळी आणि ह्याचे जे बगला फोडायची अवजार आहे, हे थ्री इन वन अवजार आहे, म्हणजे तिन्ही ठिकाणी हे अवजार तुम्हाला चालू शकतं. हे फन, पाळी, बगला फोडायची यंत्र, याच्याबरोबर फासपट्टी येते. मित्रांनो, मी ठेवली नाही मुद्दाम, तुम्हाला नंतर दाखवतो ते. तर याच्यामध्ये पन्नास किलोचं वेट येतं, वजन आहे, बघू शकता. हे ट्रॅक्टरला पुढं आपण बंपरला जोडू शकता. तर पन्नास किलोचं वेट येतं. ही ई बाईक येते, ई बाईक येते. ई बाईक बरोबर हेल्मेट पण देतो आपण. ही एक लाख किमतीची ई बाईक आहे मित्रांनो आणि ई बाईक बरोबर आपल्याला हेल्मेटही भेटेल, तिला लायसन्सची गरज नाही आणि आर टी ओ पासिंगची गरज नाही. कुणी ई बाईक वापरू शकता. आणि तुम्हाला सर्वप्रथम मोठी मोठी माहिती सांगतो आणि याच्याबरोबर तुम्हाला एक रोटावेटर दिला जाईल. रोटावेटर कसा असेल तर तुम्हाला या साईडला चित्र फोटोमध्ये दाखवलं आहे, तर त्या फोटोमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं असा रोटावेटर रिव्हर्स फॉरवर्डचा असेल आणि हा ऊसामध्ये ऊसाला भर लावण्यासाठी असा काम करतो. अडीच फुटाचा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटावेटर. तर टोटल याच्याबरोबर एकदम दहा एकूण इक्विपमेंट तुम्हाला भेटणार आहेत. तर बघूया, सर्वात अगोदर आपण किंमत बघूया. APOLLO tractor, APOLLO ट्रॅक्टरची किंमत आहे तीन लाख पंच्याऐंशी हजार मूळची किंमत आहे. तर ई बाईकची किंमत आहे एक लाख. फन, पाळी, बगला फोडणी यंत्र थ्री इन वन अवजार आहे, तर मित्रांनो त्याची किंमत आहे तीस हजार आणि पुढचं जे वेट आहे ते त्याची किंमत आहे पाच हजार. तर reverse forward rotavator, reverse forward rotavator आहे, त्याची किंमत साठ हजार आहे, जो स्कॉयलर हेवी मॉडेलचा रोटावेटर आहे. प्लस त्याच्याबरोबर रेझर आपण देतोय पाच हजाराचा. तर हेल्मेट आपण फ्री दिलेलं आहे, त्याची काही किंमत कुठं इथं मेन्शन केलेली नाही मित्रांनो. तर एकूण दहा वस्तू अशा झालेल्या आहेत त्याच्याबरोबर येणाऱ्या. तर याच्यामध्ये पोच डिलिव्हरी पाच हजार खर्च असेल आणि टॅपलिन पिन वगैरे पाठीमागचे खोबळापट्टी वगैरे त्याच्यामध्ये फ्री तुम्हाला येणार, ते पाच हजाराचे असणार आहे. तर असे मिळून आपल्याला पाच लाख पंच्याण्णव हजार ह्याची कॉस्टिंग होते सगळ्या वस्तूंची. तर मित्रांनो, खास करून हे एकतीस मार्चपर्यंत ऑफर आहे आणि ह्या ऑफरसाठी आपल्याला बुकिंग करायचं आहे. तर फक्त ह्या ऑफर सगळ्या वस्तू तुम्हाला फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याण्णव हजारला बसणार आहेत. म्हणजे ट्रॅक्टरच्या किमतीमध्येच तुम्हाला ह्या सर्व वस्तू तुम्हाला बसणार आहेत. ट्रॅक्टरची किंमत आहे जवळजवळ तीन लाख पंच्याऐंशी हजार आणि तीन लाख पंच्याण्णव हजारामध्ये आपल्याला ह्या पूर्ण वस्तू तुम्हाला पाच लाख पंच्याण्णव हजाराच्या वस्तू तुम्हाला भेटणार आहेत, ते घरपोच भेटणार आहेत. तर मित्रांनो, ह्या ऑफरसाठी आपण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही हे ऑफर बुकिंग करा अथवा तुमच्या शेतकरी मित्रांना पाठवा. ही ठराविक दिवस ऑफर आहे आणि अशी ऑफर ना भूते ना भविष्यती अशी ऑफर आहे. तर याच्या पुढेही कधी होणार नाही आणि याच्या पाठीमागे पण कधी तुम्ही ऐकलं नसेल. तर त्याच्याबरोबर ई बाईक असेल, रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर असेल, त्याचे जॉईंट असतील, त्याचे रोटावेटर जोडायचं साहित्य असेल, टोटल कंप्लीट पार्ट येणार आहेत. आणि इतरही तुम्हाला काही वस्तू लागायच्या असतील, स्पेशली घ्यायच्या असतील, अशी ट्रॉली असेल, ट्रॉली घेऊ शकता, ते पेरणी यंत्र असेल, पेरणी यंत्र घेऊ शकता. तर त्याची जी काय कॉस्टिंग असेल ती वेगळी असेल, ते तुम्ही नंतर घेऊ शकता. आणि मित्रांनो, खास करून सांगायचा मुद्दा, आपल्या गावामध्ये कुठेही तुम्हाला ह्या ट्रॅक्टरला लोन सुविधा उपलब्ध आहे. ह्याला तुम्ही श्रीराम फायनान्स सुविधा उपलब्ध आहे आणि ह्याला तुम्ही लोन करू शकता. अगदी लाख सव्वा लाख भरल्यानंतरही तुम्हाला हा ट्रॅक्टर तुमच्या घरी भेटू शकतो. म्हणजे गाडीचे पैसे भरल्यानंतर ट्रॅक्टर तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि शेतकरी मित्रांना पाठवा. धन्यवाद.